नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज सोळा मे सायंकाळचे पावणे सहा वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वप्रथम जर पाहिलं काल सकाळी साडेआठ ते आज सकाळच्या साडेआठ दरम्यान ज्या काही पावसाच्या नोंदी झाल्या त्यात पुणे, सातारा, अहिल्यानगर, नाशिककडे पाऊस झाला. धुळ्याकडे, नंदुरबारकडे भागांमध्ये पाऊस झाला. ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबईच्या काही भागांमध्ये हलका पाऊस पाहायला मिळाला. कोल्हापूरकडे पाऊस झाला. सांगलीतील पूर्वेकडील भाग, सोलापूर, धाराशिव, लातूरचे भाग, बीड, परभणीच्या भागांमध्ये पाऊस झाला. बुलढाणा, अकोला, यवतमाळ, अमरावती या भागांमध्ये पाऊस झाला आणि गडचिरोलीमध्ये सुद्धा पावसाच्या नोंदी झालेल्या आहेत. त्यानंतर जर आपण काल दिवसाचं तापमान पाहिलं तर राज्यात सर्वाधिक तापमान चंद्रपूर येथे एक्केचाळीस अंश सेल्सिअस पाहायला मिळालं. बाकी राज्यात सर्वच ठिकाणी चंद्रपूरमध्ये सुद्धा तापमान नेहमीपेक्षा कमी आहे, सामान्यपेक्षा तापमान कमी पाहायला मिळतंय. आता जर आपण स्थिती पाहिली तर जे बाष्प आहे ते बंगालच्या उपसागरावरून राज्यात पोहोचत आहे आणि त्यामुळे मान्सूनपूर्व पाऊस राज्यात बऱ्यापैकी सक्रिय आहे. हे जे काही ढग दिसत आहेत हे मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यातील काही भाग, विदर्भाच्या काही भागांमध्ये मुख्यत्वे पाहायला मिळत आहेत. जवळून जर आपण पाहिलं तर पुणे, अहिल्यानगर, धाराशिवचे काही भाग, सोलापूरचे काही भाग, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरीचा भाग आहे की इकडे सिंधुदुर्गपर्यंत, ठाणे, पालघरचे काही भाग ढगाळलेलं वातावरण आणि क्वचित हलक्या पाऊस सरी अशा प्रकारचे ढग आहेत. नाशिकमध्ये सुद्धा ही स्थिती. छत्रपती संभाजीनगर मध्यम ते जोरदार पावसाचे ढग आहेत. त्याला असलेल्या अहि अहिल्यानगरमध्ये सुद्धा पावसाचा चांगला ढग आहे. जळगाव, धुळे, नंदुरबारकडे पावसाचे ढग दाटलेत. बुलढाणा, त्यानंतर अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूरच्या काही भागांमध्ये किंवा गडचिरोली भागामध्ये गडगाठी पावसाचे ढग आहे. एकूणच आज रात्री पाहिलं तर नांदेड, सोलापूर, धाराशिव, बीडचे काही भाग, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर हलक्या पाऊस सरी राहतील. काही ठिकाणी थोडेसे जोरदार राहतील. नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबारकडे पावसाचा अंदाज आहे. ठाणे, पालघरच्याही भागांमध्ये हलक्या पावसाची शक्यता ही दिसत आहे. त्यासोबत बुलढाणा, जालन्याचा एक दुसरा भाग, त्यानंतर अमरावती, वर्धा, नागपूर, यवतमाळ, चंद्रपूरच्या काही भागांमध्ये पावसाच्या नोंदी होतील. त्यातल्या जर आपण तालुका निहाय पाहिलं तर गंगापूर, नेवासा या भागामध्ये तीव्र गडगडाट आणि पावसाचा अंदाज आहे. तसेच येवला, नांदगावकडे पावसाची शक्यता आहे. सिन्नरच्या आसपास पावसाचा अंदाज रात्रीसाठी पुन्हा दिसतोय. पुण्याचे उत्तरेकडील भाग, जुन्नर, आंबेगाव, शिरूर, त्याला असलेला पारनेरचा भाग हलका मध्यम पाऊस. इकडे वाशीच्या भागांमध्ये हलका मध्यम पाऊस. पाटोदा, अंबाजोगाईच्या काही भागांमध्ये हलका मध्यम पाऊस गडगडाटासह राहील. लांजा, राजापूरकडे पावसाची शक्यता राहील. शहापूरच्या आसपासच्या भागांमध्ये सुद्धा पावसाचा अंदाज हा रात्रीसाठी दिसतोय.
या व्यतिरिक्त इकडे वर्ध्यात कारंजा असेल, अमरावतीचा अमरावती शहराच्या पूर्वेकडील भाग असेल, उत्तर पूर्वेकडील या ठिकाणी पावसाची शक्यता दिसते. चंद्रपूरच्या अतिदक्षिण भागामध्ये थोडासा गडगडाट आणि पाऊस अपेक्षित आहे. उद्याचा जर आपण अंदाज पाहिला तर उद्या राज्यात जी काही पावसाची शक्यता दिसते त्यात नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, बीड, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये उद्यासुद्धा मेघगर्जनेसह मध्यम ते जोरदार पाऊस राहतील आणि हे जे ढग असेल पावसाचे जवळपास पूर्वेकडून पश्चिमेकडे बऱ्याच ठिकाणी जातील आणि पावसाच्या सरी या पाहायला मिळतील. तसेच पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गचे पूर्वेकडील भाग म्हणजे घाटाच्या आसपासचे भाग असेल याही ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज जाईल. कोल्हापूर, सांगलीमध्ये एक दुसऱ्या ठिकाणी गडगडाट होईल. नंदुरबार, धुळे, जळगावकडे एक दुसऱ्या ठिकाणी गडगडाट. जालना, हिंगोली, परभणीचे उत्तर भाग, बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर एक दुसऱ्या भागांमध्ये गडगडाट किंवा हलका पाऊस किंवा हलक्या मध्यम पाऊस सरी होण्याची शक्यता राहील. तर वर्धा, नागपूर, भंडारा, गडचिरोली, गोंदिया या ठिकाणी स्थानिक ढग तयार झाले तरच थोडासा गडगडाट. ही स्थिती मुंबई शहर, उपनगर थोडेसे ढग तयार झाले तरच थोडासा गडगडाट, अन्यथा विशेष मोठ्या पावसाचा या ठिकाणी अंदाज नाही. यानंतर हवामान विभागाच्या अंदाजानुसार पाहिलं तर उद्या सतरा तारखेला यवतमाळ, वर्धा आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये ताशी पन्नास ते साठ किलोमीटर वेगाने वारे वाहतील असा हवामान विभागाने इशारा दिला आहे. सोबतच या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाच्या सरीसुद्धा राहतील असा ऑरेंज अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आलेला आहे. त्यानंतर गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर, अमरावती, अकोला, वाशिम आणि बुलढाणा या जिल्ह्यांमध्ये सुद्धा हवामान विभागाने साधारणतः ताशी चाळीस ते पन्नास किलोमीटर वेगाने वारे वाहण्याचा अलर्ट दिला आहे. सोबतच मेघगर्जनेसह पावसाच्या सरीसुद्धा राहतील अशी शक्यता प्रादेशिक हवामान केंद्र नागपूर यांच्यातर्फे वर्तवण्यात आलेली आहे. त्यानंतर मराठवाडा विभागात जर आपण आलो तर परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव आणि बीड या जिल्ह्यामध्ये ताशी चाळीस ते पन्नास किलोमीटर वेगाने वारे वाहतील आणि मेघगर्जनेसह पाऊस होईल असा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. आणि राहिलेला छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली या ठिकाणी हवामान विभागातर्फे हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता वर्तवलेली आहे. त्यानंतर मध्य महाराष्ट्रात जर पाहिलं तर सोलापूरमध्ये ताशी पन्नास ते साठ किलोमीटर वेगाने वारे वाहतील आणि मेघगर्जनेसह पावसाच्या सरी बरसतील असा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. त्यानंतर नंदुरबार, धुळे, नाशिक पूर्व, नाशिक पश्चिम, अहिल्यानगर, पुणे पूर्व, पुणे पश्चिम, सातारा पूर्व, सातारा पश्चिम, कोल्हापूर पूर्व, कोल्हापूर पश्चिम आणि सांगली या जिल्ह्यांमध्ये ताशी चाळीस ते पन्नास किलोमीटर वेगाने वारे वाहण्यासह मेघगर्जनेसह पाऊस होईल असा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. त्यानंतर जळगाव, छत्रपती जळगावच्या भागामध्ये हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता वर्तवलेली आहे.
कोकणात पाहिलं तर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या तीन जिल्ह्यांमध्ये ताशी चाळीस ते पन्नास किलोमीटर वेगाने वारे वाहून काही ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस सरी होतील असा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तर पालघर, ठाणे आणि मुंबई या ठिकाणी हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागातर्फे देण्यात आलेली आहे. त्यानंतर अठरा तारखेचा जर अंदाज पाहिला तर अठरा तारखेला सोलापूर, अहिल्यानगर, पुणे पूर्व, पुणे पश्चिम, सातारा पूर्व, सातारा पश्चिम, सांगली, कोल्हापूर पूर्व आणि कोल्हापूर पश्चिम या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने ताशी पन्नास ते साठ किलोमीटर वेगाने वारे वाहतील असा इशारा दिला आहे. सोबतच मेघगर्जनेसह पाऊस सरी राहतील असा येलो अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आलेला आहे. त्यानंतर ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक पूर्व, नाशिक पश्चिम, बीड, धाराशिव, लातूर, जालना, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह साधारणतः ताशी तीस ते चाळीस किलोमीटर वेगाने वारे वाहतील आणि पाऊसच्या सरी बरसतील असा येलो अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आला आहे. राहिलेला भाग पालघर, मुंबई, नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, परभणी, हिंगोली आणि नांदेड हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागाने दिलेली आहे. तापमान जर पाहिलं तर चंद्रपूरच्या आसपास, यवतमाळच्या आसपासच्या भागांमध्ये, गडचिरोलीच्या भागांमध्ये तापमान चाळीस ते बेचाळीस अंश सेल्सिअस. बाकी अकोलाचा भाग असेल, अमरावती असेल, नांदेड, हिंगोलीचा काय भाग असेल अडतीस ते चाळीस. राहिलेला भाग असेल इकडे विदर्भाचा नागपूर, भंडाऱ्याच्या आसपास तापमान छत्तीस ते अडतीस. त्यानंतर जळगावपासून धुळे, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, धाराशिव, बीड या ठिकाणी तापमान छत्तीस ते अडतीस. राहिलेलं मध्य महाराष्ट्र तापमान चौतीस अंश सेल्सिअसच्या आसपास, कोकणातही तापमान चौतीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याची शक्यता आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.